भारतीय संस्कृती म्हटलं की एक संस्कार आला आणि याच्यातलाच एक संस्कार असा आहे की तो विवाह संस्कार. या विवाह संस्कारमध्ये जुन्या पद्धतीत जेव्हा सगळेजणं घरी आणून रुखवत बनवत होते, ती आता रुखवतची जे हे आहे पद्धत आहे ती आता नामशेष झालेली आहे. तर यामध्येच आम्ही नाविन्यपूर्ण असं मुलीच्या जन्मापासून तर भातकुलीचा खेळ अशी एक नवीन थीम आणलेली आहे. ही थीम आम्ही अमरावतीमध्ये प्रत्येक मंगल का कार्यालयात लावत आहे. तर या थीमला प्रत्येकांच्या प्रति प्रतिसाद जो आहे तो खूप छान मिळत आहे. तर तेच नाही तर इतर जिल्ह्यातही आम्ही या थीमचा जो वापर केलेला आहे तर तिथेही खूप सारे आम्हाला ऑर्डर्स मिळत आहे. एक आमचा व्यव व्यवसाय म्हणून नाही तर ज्या जुन्या आठवणी आहे, तसेच मुलीचा जो जन्म आहे, तिची शाळा, कॉलेज, तिचं ऑफिस, आता नाविन्यपूर्ण या सगळ्या गोष्टी आम्ही यामध्ये आणलेल्या आहे. माझ्या मिसेसचा हा बिझनेस आहे, रुखवंत, सप्तपदी, रांगोळी, त्याच्यानंतर इतरही काही. तर हा व्यवसाय नाही तर भारतीय संस्कृती ही टिकली पाहिजे, आपले जे संस्कार आहे ते आपण विसरलो नाही पाहिजे, या दृष्टीनं आम्ही हा नाविन्यपूर्ण उपक्रम चालू केला आहे. यांचा सगळ्यांना जोरदार असा फायदा पण होत आहे आणि तसंच सगळ्यांचा प्रतिसाद पण योग्य येत आहे. त्यामुळे सगळ्यांना असं विनंती करतो आणि हीच जी पद्धत आहे तर ही आणि संस्कार एक दोन्ही गोष्टी ह्या योग्य ठिकाणी आम्ही मांडलेल्या आहेत. तर मी सचिन वैराळे आणि माझी मिसेस अपूर्वा वैराळे, कुणाला काही लागलं तर नक्की दिनकर दादांना कळवा.
मंडळी, आता मुलीच्या लग्नातही आगळं वेगळं रुखवंद पाहण्याची तुम्हा सर्वांना उत्सुकता निर्माण झाली असेल, तर ही उत्सुकता पूर्ण करण्यासाठी ही थीम अत्यंत महत्त्वपूर्ण ठरत आहे. अनेक लग्न कार्यप्रसंगात मुलीच्या जन्मापासून तर तिच्या विवाहापर्यंत संपूर्ण बोलकं दृश्य या थीममध्ये आपणास पाहावयास मिळतं. शाळा, महाविद्यालय, प्राथमिक शिक्षण, आई वडील, परिवार आणि भारतीय संस्कृती याचं मूर्तिमंत उदाहरण या थीममध्ये आपणास पाहावयास मिळतं. त्यामुळे परंपरा संस्कृतीशी निगडीत असलेल्या या थीमची मागणी दिवसेंदिवस संपूर्ण लग्नकार्य प्रसंगात मोठ्या प्रमाणात होत आहे. मात्र या बोलक्या दृश्यांकडे येणाऱ्या वऱ्हाडी मंडळींचं लक्ष मात्र केंद्रित होतं हे नक्कीच.